धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरेसाठी ओळखल्या जाणाऱ्या मालेगाव शहरात त्रिदल मित्रपरिवार यंदाच्या नवरात्र उत्सवात माहूरगड निवासिनी माता रेणुका देवीचा भव्य आणि भावस्पर्शी देखावा साकारत आहे.
देखावा आहे आणि ज्या भाविकांना माहूरगड जाण्याला पॉसिबल होत नाही, त्यांना आपण साक्षात आई जगदंबेचं माहूरगडाचं दर्शन आणि तिचं पूर्ण देखावा आपण या ठिकाणी सादर केलेला आहे त्रिदल पूर्ण मित्र परिवारातर्फे.
नक्कीच. साधारणतः किती दिवस लागले हा संपूर्ण देखावा तुम्हाला निर्माण?
हा काही नाही, शेवटचे 3-4 दिवसात आम्ही हा पूर्ण देखावा पूर्ण मित्रपरिवाराने आणि जेवढे पण आमचे मंडपवाले आहेत त्यांनी पण चांगलं सहकार्य केलं आम्हाला.
सन 2007मध्ये स्थापन झालेल्या त्रिदल मित्रपरिवाराने गेल्या 18 वर्षापासून विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमातून शहराच्या जीवनमूल्यात भर घातली आहे. गणेशोत्सवात सादर होणारे त्यांचे जिवंत देखावे नेहमीच मालेगावकरांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांचा सचित्र देखावा, भगवान नृसिंह अवतार, माता वैष्णवी देवी व माता सप्तशृंगीगड निवासिनी या अद्वितीय देखाव्यानंतर यंदा माहूरगडावर वसलेल्या माता रेणुका देवीचा दिव्य दरबार साकारण्यात आला आहे.
नमस्कार, सर्वांचे त्रिदल मित्र परिवारातर्फे सहर्ष स्वागत. आमचं हे त्रिदल मित्र परिवार पूर्ण दरवर्षी नवनवीन देखावे सादर करत असतं. त्याचप्रमाणे यावर्षी माहूरगडची रेणुका माता आम्ही येथे एक देखावा सादर केलेला आहे, एक मंदिर स्थापन केलेलं आहे. सर्व भाविक दर्शनाचा लाभ घेत आहेत. आमचं जे मंडळ आहे ते सर्व ह्या लहान बाळगोपाळांनी सादर केलेला हा देखावा आहे. इवन एक 3 ते 4 दिवसातच हा पूर्ण देखावा आम्ही येथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व भाविक येथे दर्शनाचा लाभ घेत आहेत. एक सुंदर संस्कार आणि एक चांगल्या प्रकारे आम्ही सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
भाविक गर्भगृहात प्रवेश करताच त्यांना जणू काही प्रत्यक्ष माहूरगडावर आल्याचा भास होतो. देखाव्यातील सजीवता, आकर्षक सजावट आणि धार्मिक वातावरण भाविकांना आध्यात्मिक अनुभूती घडवते. समस्त मालेगाव व परिसरातील नागरिकांना माता रेणुका देवीचे दर्शन घेण्यासाठी आणि या धार्मिक सांस्कृतिक उपक्रमाला आशीर्वाद व शुभेच्छा देण्यासाठी त्रिदल मित्रपरिवार, गुरुदत्तनगर, नववसाहत, सटाणा नाका, मालेगाव येथे येण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जय माताजी.
आज मालेगावकरांसाठी आणि मालेगावकरांच्या सर्व भक्तांसाठी आपण त्रिदल मित्र परिवाराने माहूरगडाचा खूप मोठा आरास उभा केलेला आहे. बऱ्याचशा लोकांची इच्छा असते की माहूरगडाला जायचं आहे, आईचं दर्शन घ्यायचं आहे. खूप साऱ्या लोकांची इच्छा अपूर्ण राहून जाते. त्याच्यासाठी आपल्या त्रिदल मित्र परिवाराने आईंचा एवढा मोठा आरास उभा केला आहे. तर प्रत्येक मालेगावकरांना आणि मालेगावकरांचे जे बाहेर राहतात त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की नक्कीच दर्शनाला या, नक्कीच एक वेळ भेट द्या आईंना. जय माताजी.
भाविकांचे आरासाचे दर्शन किंवा आईंचे दर्शन बाकी असतील त्यांनी पूर्ण 9 दिवस आपला हा उत्सव चालणार आहे. परत तसाच 2 तारखेला आपल्या सीमा उल्लंघनाची मिरवणूक वाजत गाजत पारंपरिक पद्धतीने मिरवणूक राहणार आहे आणि 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपला महाप्रसादाचं आपण आयोजन केलेलं आहे. तर दर्शनाचा पण लाभ घ्या आणि महाप्रसादाचा पण लाभ घ्या, एवढीच आमच्या त्रिदल मित्र परिवारातर्फे विनंती करतो.
आई भगवतीच्या कृपेने सर्वांना आयुष्य, आरोग्य आणि कल्याण लाभो अशी प्रार्थना आयोजकांनी व्यक्त केली आहे.
माते की रेणुका माता की.
त्रिदलच्या आई साहेबांचा, त्रिदलच्या आई साहेबांचा.
आंबे की.
ना चिंता नव्हे
शंकर बाबा की जय.
ना चिंता नव्हे
शंकर बाबा की जय.
प्रेम से बोलो सारे बोलो जोर से बोलो.
जय माता दी. जय माता दी. जय माता दी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.